मोघमवाडी येथील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार रोहित पाटील गटाचे सरपंच गजानन ओलेकर, उपसरपंच सुरेश माने, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी वाघमोडे, पोपट ओलेकर, संभाजी ओलेकर, माने वकील अण्णाप्पा वाघमोडे, सचिन गडदे, अभिजित ओलेकर, अजित ओलेकर या सर्व पदाधिकाऱ्यांनी युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या उपस्थितीत महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना दिला जाहीर पाठिंबा व स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे एकनिष्ठ रोहित पाटील गटाचे कट्टर समर्थक पांडुरंग जाधव कवठेमंहकाळ यांचा महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना दिला पाठिंबा. यावेळी युवा नेते उदयनराजे भोसले यांनी पुढाकार घेतला व रांजणी ग्रामपंचायत सदस्य नारायण बंडगर, भाजपा सोशल मीडिया संयोजक सचिन भोसले आणि पदाधिकारी उपस्थित होते. यामुळे रोहित पाटील गटाला लागली गळती व संजय काका यांचे पारडे जड, रोहित पाटील पिछाडीवर हे निश्चित.